चोरी गेलेलं बाळ पुन्हा आईच्या कुशीत, पहा सविस्तर वृत्त. जिल्हा रुग्णालय आणि पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे बाळ आईच्या कुशीत. नाशिकच्या जिल्हा ग्रामीण रुग्णालयातून अवघं पाच दिवसांचं बाळ चोरी गेल्याचा धक्कादायक प्रकार शनिवारी समोर आला होता. या घटनेनं नाशिक शहरासह ग्रामीण भागात देखील मोठी खळबळ उडाली. मात्र नाशिक जिल्हा रुग्णालय आणि पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे अवघ्या काही तासात हे बाळ पुन्हा आपल्या आईच्या कुशीत आलंय. एकोणतीस डिसेंबरला नाशिक जिल्हा रुग्णालयात सटाणा येथील सुमन खान यांची प्रसूती झाली. त्यांना शनिवारी रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार होता. मात्र सकाळीच बाळ चोरून नेल्याची घटना घडली. मात्र पोलीस प्रशासन आणि जिल्हा रुग्णालयाच्या सतर्कतेमुळे हे बाळ पुन्हा आईला मिळालंय. सपना मराठे या महिलेला बाळ होत नसल्यानं तिने बाळ चोरलं असल्याची माहिती समोर आली आहे.
तिच्या घरातले सांगतात, नवरा पण तेच सांगतो आहे. आणि दोन वेळा अबॉर्शन झाल्यामुळे तिला असं दा- हे व्हायचं की तिला बाळ अपेक्षित होतं आणि ती सगळ्यांना सांगत होती मी प्रेग्नंट आहे, प्रेग्नंट आहे.
मी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे, एक पंधरा मिनिटानंतर कॉल करा.
आणि प्रेग्नंट झाल्यानंतर मग तिने हा प्रकार केलेला आहे.
सर, या महिलेच्या अ, सासरकडनं कुठं काही तिला त्रास होता म्हणून तिने असं पाऊल उचललं काय आपल्या तपासात?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, तसं काही प्रकार नाहीये.
तर एक उच्च शिक्षित.
उलट उलट तिचा नवरा अजूनही सांभाळतो. काल पण तो तिच्या घरच्यांनी वडिलांनी कळवल्यानंतर तो धुळ्याहून तिच्या घरी आला साडेनऊ दहा वाजता रात्री. हिने एक बाळ आणलेलं आहे, त्याच्या घरच्यांना डाऊट आला की हे बाळ हिचं नाही असं वाटत. तिचे वडील खूप चांगले आहेत या महिलेचे, त्यांना डाऊट आला होता की ही महिला काहीतरी सांगते. आणि आमचा धुळ्याचा तोडकर साहेबांनी धुळ्याची माहिती काढली होती पूर्ण की हे धुळ्याची आहे, एवढे आम्हाला क्लिअर कट. आणि श्रीवंत साहेबांनी पात्रवट लेनपर्यंत आमची टीम ती पोहोचलेली होती.
ही जी महिला आहे ही मानसिक दृष्ट्या व्यवस्थित आहे का? नेमकी काय तिला मेडिकल हिस्ट्री असं काही?
आणि मेडिकल हिस्ट्री अद्यापर्यंत काही नाहीये. ती तिच्या घरच्यांचं म्हणणं एका जागी ती थोडी रागीट स्वभावाची आहे, एवढं एवढंच सांगतात, बाकी काही सांगत नाही असं.
बाळ पुन्हा मिळाल्यानं आईच्या चेहऱ्यावर समाधान असल्याचं पाहायला मिळालंय. Nine news Maharashtra bureau, Nashik.